नमस्कार आपल्याला आहे की पालघर जिल्ह्यामध्ये आहे त्याची क्षमता त्रेसष्ट पालघर जिल्ह्याची एकंदरीत लोकसंख्या विचारात घेता साधारणतः ती पंचवीस लाखाच्या वर गेलेली आहे त्या सोबतच त्या वसई विरार महानगरपालिकेची लोकसंख्या साधारणतः ता पंचवीस लाखावर गेलेली आहे ग्रामीण भागात हे तालुके आणि ग्रामीण भाग पकडून साधारणतः वीस ते पंचवीस लाख लोकसंख्या होते आणि त्याच्यामुळे ह्या सर्व लोकसंख्येच्या दृष्टीकोन विचारात घेता इथे पासपोर्ट ऍप्लिकेशनची जी क्षमता आहे त्रेसष्ट ही अतिशय कमी आहे ती वाढवण्याची गरज आहे बरेचसे तरुण तरुणी व नागरिक हे व्यवसायानिमित्त शिक्षणानिमित्त रोजगारानिमित्त आणि विविध कारणानिमित्त हे परदेशात जात असतात आणि त्यामुळे एक चांगलं वातावरण निर्माण होऊ शकत आणि मला वाटत की यासाठीच मी माननीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकरजी यांना निवेदन मेल पासपोर्ट क्षमता ही वाढवून मिळावी चांगली सुविधा पालघर जिल्ह्यातील नागरिकांसाठी मिळेल मला वाटतं की माननीय परराष्ट्रमंत्री याच्याबद्दल सकारात्मकतेने विचार करून आपली क्षमता वाढ वाढवली असं मला खात्री वाटतं